आता एक महत्त्वाची बातमी आहे राज्यातील पावसासंदर्भातली. राज्यात सर्वदूर जोरदार पाऊस सुरू आहे. शिवाय पुढील 3-4 दिवस पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. काही ठिकाणी जोरदार पाऊस सुरू असल्यानं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. त्यानुसार खानदेशातील जळगाव, धुळे व नंदुरबार जिल्ह्यात देखील 2 दिवस पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. यामुळे प्रशासनाकडून सतर्क राहण्याचं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. बातमी सविस्तर पाहूयात, पण त्याआधी तुम्ही जर HPN Marathi news channel subscribe केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तसंच हीच बातमी जर तुम्ही आता फेसबुक किंवा इंस्टाग्रामवरती पाहत असाल तर आपल्या हक्काच्या HPN Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हवामान खात्यानं नंदुरबारसाठी ऑरेंज अलर्ट जारी केलेला असून पुढील 24 तासात अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यानुसार नंदुरबार जिल्ह्यात आज सकाळपासूनच मुसळधार पाऊस सुरू आहे. तर शहरातील अनेक सखल भागात पाणी साचलेलं आहे. परशुराम चौकात तर गुडघाभर पाणी जमा झाल्यामुळे अनेक दुकानांमध्ये पाणी शिरलंय. यामुळे नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे. जळगाव जिल्ह्यात देखील 7 सप्टेंबरला जोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तर जिल्ह्यात 3 सप्टेंबर पासून पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झाली आहे. तर रात्रीपासून जिल्ह्यातील अनेक भागात जोरदार पाऊस सुरू आहे. आज सकाळी देखील ढगाळ वातावरण असून रिमझिम पाऊस सुरू असल्यानं जनजीवन विस्कळीत झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. राज्यातील तुमचा जिल्हा कोणता आहे हे देखील आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. तसंच शिरपूर तालुक्यात संततधार पाऊस झालेला आहे. टोमॅटो पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे आणि यामध्ये शेतकरी हतबल झाल्याचं पाहायला मिळालं. राज्यभरात सातत्यानं पाऊस सुरू आहे. या पावसामुळे होत्याचं नव्हतं केलेलं असून खरीप हंगामातील पिकांना प्रचंड फटका बसलाय. त्यानुसार धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात सातत्यानं पाऊस पडत आहे. काही दिवसांपूर्वी शेतकरी टोमॅटोला 800 रुपये प्रति कॅरेट या भावाने विक्री करत होते. मात्र पावसामुळे टोमॅटोचा दर्जा घसरला असल्यानं सध्या व्यापारी 200 ते 250 रुपये प्रति कॅरेट या दरानं खरेदी करत असल्याचं दिसत आहे. भाव कोसळल्यानं शेतकऱ्यांचे खर्च सुद्धा वसूल होणं कठीण झालंय. व्यापारी खराब माल घ्यायला तयार नाहीयेत, त्यामुळे टोमॅटो उत्पादक शेतकरी दुहेरी संकटात सापडलेला आहे. दरम्यान असंच राज्यातील विविध भागात पावसानं आपली दमदार हजेरी लावल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. आता तुमचा भाग कोणता आहे हे देखील आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. राज्यात पावसाचा जोर पुन्हा वाढू लागलेला असून हवामान विभागानं अनेक जिल्ह्यांसाठी येलो आणि ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. सातारा जिल्ह्यात गेल्या 24 तासात पावसाची उघडीप राहिल्यानंतर आज काही भागात मुसळधार पावसानं हजेरी लावल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे.
तसंच पश्चिम महाराष्ट्रातील पुणे घाटमाथा, कोल्हापूर आणि सातारा घाटमाथा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यात देखील हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. सोयाबीन, तूर, उडीद, मूग अशा डाळींच्या पिकात पाणी साचू देऊ नका. शेतकऱ्यांसाठी हा मोलाचा सल्ला आहे. कपाशीच्या शेतात पाणी तुंबणार नाही याची काळजी घ्या, अन्यथा कीड व रोगराई वाढू शकते. भाजीपाला पिकांवरती फवारणी टाळा, कारण पावसात औषधाचा परिणाम कमी होतो.